नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. श्रद्धावान उपासक उपासिकांनो, येवला मुक्कामी आपल्या बाबांनी धर्मांतराची घोषणा केली. धर्मांतराच्या घोषणेनंतर निजामांचे दूत शिष्टमंडळ बाबासाहेबांकडे येऊन बाबासाहेबांना म्हणाले, आपल्या संपूर्ण समाजाचा अन्न वस्त्र निवाऱ्याचा प्रश्न आम्ही सोडवतो. निजामाच्या राजदरबारामध्ये लोकांना नोकऱ्या व मोठी पैशाच्या स्वरूपातली देणगी देण्याचं कबूल केलं. बाबासाहेबांनी ते नाकारलं. बाबासाहेबांकडे युरोप खंडातून ज्या ख्रिश्चन मिशनऱ्या होत्या त्याही येऊन मिळाल्या, भेटल्या. बाबासाहेबांना शिक्षणासोबत आपल्या समाजाच्या आरोग्याबाबत आणि अन्नवस्त्र निवाऱ्याचा प्रश्न आम्ही सहज मिटवू शकतो, तुम्ही आमच्या धर्मात या, दीक्षित व्हा, अशा प्रकारचंही आमिष दाखवलं. बाबासाहेबांनी तेही नम्रपणे नाकारलं. शीख धर्मगुरूंनी, शिष्टमंडळांनी बाबासाहेबांकडे येऊन बाबासाहेबांना मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या समाजाची सर्व प्रकारची आम्ही काळजी करू, त्यांचे सर्व प्रश्न सोडू, अशा प्रकारची बाबासाहेबांना ग्वाही दिली. बाबासाहेबांनी तेही नाकारली. पण विशेष रूपाने जेव्हा बाबासाहेब स्वतः पूज्य चंद्रमणीजी महास्थवीरांकडे गेले तेव्हा हा सारा वृत्तांत बाबासाहेबांनी त्यांच्यासमोर मांडला. बाबासाहेबांनी वंदन करून पूज्य भंतेजींना असे म्हणाले, Bhante, मी ज्या दिवशी धर्मांतराची घोषणा केली त्या क्षणी माझ्याकडे ख्रिश्चन धर्मगुरू, निजामाचं शिष्टमंडळ, शिखांचं शिष्टमंडळ येऊन आपल्या आपल्या धर्मामध्ये येण्याची मला आमिष दाखवत आहेत, पण मी ते सर्व नाकारलेले आहेत. जर मी तुमचा धम्म स्वीकारला, बौद्ध धम्म स्वीकारला तर तुम्ही मला काय देसाल, असं बाबासाहेबांनी त्यांना विचारलं. त्यावर पूज्य चंद्रमणीजी महास्थवीर म्हणाले, बाबा साहब, इनमें से आपको हमारी तरफ से या बौद्ध राष्ट्रों के तरफ से कुछ नहीं मिलेगा. ना आपको अन्न वस्त्र निवारा के लिए कुछ मिलेगा, ना ही आपको कोई शिक्षा की शाश्वती दी जाएगी. आपको ही हम लोगों को नागपुर लेके जाने के लिए आने जाने का खर्चा देना पड़ेगा, भोजन की व्यवस्था करनी पड़ेगी, हमारे रहने की व्यवस्था करनी पड़ेगी, इनमें से आपको कुछ नहीं मिलेगा। लेकिन मैं आपको एक ऐसी चीज देने वाला हूं, जो चीज लेने से आपको दुनिया की दूसरी कौन सी भी चीज सुख प्राप्त करने के लिए लेने की आवश्यकता नहीं होगी। ऐसी सर्वश्रेष्ठ चीज, तीन रत्नों की शरण और पंचशील आपको मैं देने वाला हूं, जो लेने से केवल मनुष्य नहीं, समाज नहीं, पूरा राष्ट्र सुखी हो सकता है। ऐसा त्रिशरण पंचशील मैं आपको दूंगा। बाबा साहब ने साधु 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 किया, प्रणाम किया और Bhante जी से कहा कि Bhante, मैं भी आपसे यही अपेक्षा चाहता था कि बौद्ध धर्म के धर्म गुरु न कि किसी आमिष को दिखाकर, न कोई लालच को दिखाकर प्रचार करे, तत्व ज्ञान को देकर ही धम्म का प्रचार करे। और बाबा साहब लीन हुए, बौद्ध धम्म की दीक्षा ली। आओ आप सब मिलकर वह श्रेष्ठ धम्म के तत्व ज्ञान को अंगीकारो और अपना जीवन साध्य कर लो, अपना मंगल साध लो। भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं, भवतु सब मंगलं।